अखील भारतीय मराठा महासंघाच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आणि माजी अध्यक्ष कैलासवासी ॲडव्होकेट शशिकांत अप्पासाहेब पवार यांच्या स्मृतिदिनाचे औचित्य साधत नागपुरात छत्रपती शिवाजी महाराज व मराठा इतिहासावरील दुर्मिळ साहित्य व वस्तूंची प्रदर्शनी आयोजित करण्यात आली आहे. ही प्रदर्शनी एकोणीस फेब्रुवारी दोन हजार रोजी आग्याराम देवी चौक येथे गुरुदेव सेवा मंडळाच्या परिसरात दुपारी बारा ते पाच या वेळेत भरवण्यात येणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे मूळ पत्र, हस्तलिखित ग्रंथ, ऐतिहासिक सनदे, चलने तसेच मराठा कालखंडातील महत्त्वाचे दस्तऐवज येथे पाहायला मिळणार आहेत. हेरिटेज फाउंडेशनचे संचालक प्राध्यापक भुजंग बोबडे या साहित्याविषयी सखोल माहिती देतील. नागपूरकरांनी या ऐतिहासिक प्रदर्शनीचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे.
अखील भारतीय मराठा महासंघाचा राष्ट्रीय संपर्क प्रमुख आहे. यावर्षी अखील भारतीय मराठा महासंघाला एकशे पंचवीस वर्ष पूर्ण होत आहे. त्या अनुषंगाने पूर्ण भारतभर मराठा महासंघातर्फे कार्यक्रम कार्यक्रम राबवण्यात येऊन राहिलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून यावर्षीची छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती आम्ही आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरी करण्याचा प्रयत्न करत आहे. त्या अनुषंगाने हेरिटेज फाउंडेशन म्हणून एक संस्था आहे पुण्याची, त्या संस्थेची गेल्या सहा महिन्यापासून आम्ही एक पाठपुरावा करत होतो. त्याचाच एक फलित म्हणून की त्यांच्यासोबत असलेले ऐतिहासिक, जसं की छत्रपती शिवाजी महाराजांनी लिहिलेले पत्र, सनद, फरमाने, संभाजी महाराजांनी लिहिलेले पत्र, शिवाजी महाराजांवर पहिला जो हस्तलिखित ग्रंथ लिहिला होता त्या ग्रंथाची मूळ प्रत, ह्या सर्व मूळ प्रत आणि त्यांच्या काळातली चलनात असलेली नाणी, असे अनेक बहुमूल्य साहित्य वस्तू एक प्रदर्शनी आम्ही नागपूरमध्ये घेतलेली आहे. ही प्रदर्शनी एकोणीस तारखेला शिवजयंतीच्या दिवशी गुरुदेव सेवा मंडळ आगारामदेवी चौक रमण सायनच्या बाजूला इथे बारा ते पाच आयोजित केलेली आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी या प्रदर्शनीचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो. आणि या प्रदर्शनीचा कुठलेही चार्जेस नाही, विनामूल्य प्रवेश आहे, कोणीही येऊ शकतात.
उद्घाटन कोणाच्या हाताने होते सांगा.
आपल्या मुधोजी राजे भोसले यांच्या हाताने उद्घाटन ठेवलेलं आहे. श्रीमंत राजे मुधोजी महाराज भोसले यांच्या हाताने उद्घाटन ठेवलेलं आहे. बारा वाजता उद्घाटन झालं की प्रदर्शनीला सुरुवात करणार.